आणि
आजचा माझा हा आहे फुल लुक.
काना दाखवा आमचा काना.
हा बघा दिसतोय.
हा बघा काना.
श्री बाजूला हो, मम्मा बाप्पा करते. तर पटकन पूजा करते आणि मग बाकीची कामं. अरे वा, देव.
अरे वा, देव पावला. अरे बायकांचं काम काय लास्ट असतं, कपडे, भांडी. तर सकाळी आज लवकर उठलो आणि आजचा दिवस एवढा मस्त वाटतोय कारण लवकर उठलो.
आणि काल फुलं आणायला न जाता आजच आम्ही सगळं, म्हणजे आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेची सगळी तयारी पण आज सकाळीच आम्ही केली.
आज सकाळी गेलो.
आणि ह्याने उठल्यापासून आम्हाला त्रास देणं स्टार्ट केलेला आहे. तर पटकन पूजा करते आणि मग बाकीची कामं. अरे वा, देव
अरे वा, देव पावला. अरे वा, तो वर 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 पण पावला.
वरता पण पडला.
हा केदारनाथ पण पावला.
आणि श्री स्वामी समर्थांनी पण हे दिलं, फुल दिलं. असा माझी हाईट नाही पोचत आहे आणि असं सरळ उभं राहून असं वरती हे लावायला लागते. Hello everyone, welcome to your newvlog. तर सुंदर जशी सुंदर सकाळ छान अशी आमची झालेली आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. तर आज मस्त लवकर उठलो आणि वटपौर्णिमेचे साहित्य पण आज आम्ही सकाळी घेऊन आलो, कारण संध्याकाळ आम्हाला टाइम नाही मिळाला. आणि आज गेलो सकाळी तर ते काही शूट नाही केलं मी. आणि मस्त सकाळी लवकर उठून सगळं खूप फ्रेश वाटते. आज भरपूर लवकर उठलेली मी, आज भरपूर दिवसातून पण लवकर उठलेली आहे. आणि मस्त देवपूजा वगैरे झाली आणि आता म्हटलं ब्लॉगला स्टार्ट करूया. सो आता ब्लॉगला स्टार्ट केलेली आहे आणि आता मस्त सगळी कामं आटपलीत, फक्त रेडी होऊन वडाची पूजा करायला जायचं आहे. सो आता मस्त रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते.
तर इकडे आमची तयारी चालू आहे. सगळे फळं वगैरे, फळं काय आम्ही हे बघा, आमची 3 फळं आहेत ना, ती श्रेयांची होती.
इथे बाबूच्या मुळं काय
ॲपल, चिकू, मँगो.
चिकू, मँगो आणि हा एक मँगो 10 रुपयाला.
मँगो नाही, हा बघा
10 रुपयाला बोलते हा एक मँगो. ह्याच्यात काय आहे 10 रुपयाला मँगो?
फ्री घेऊन आलो.
बाबा गावालाच ठीक आहे, इकडे काय नाही, सगळं पागल सारखंच, काय नाही काय भेटते असं एकदम कॉस्टली. आणि रोज 10 रुपयाला फुलांची पिशवी मिळते, आज 20 रुपयाला फुलांची पिशवी. पण काय घ्यायला तर पाहिजे, किती महाग असले तरी आज. आणि गजरा 40 रुपयाला एक गजरा.
आणि ही बघा पान,
आणि हे बघा आपल्या घरी आता आमच्या घरी फणस आहे आणि हे 50 रुपयाचे पाव किलो गरे घेऊन आले मी.
आणि या पानं 10 रुपयाची, 10 रुपयाला 10, 1 रुपयाला 1 पान.
वडाची पानं 10.
आणि
सगळं तिथं सगळं वेगवेगळं. तो इथं मी रेडी केलेला आहे मस्त असं ताट. काय पूजेसाठी अजून पाण्याचा तांब्या भरलेला आहे. इथे फुलं, अगरबत्ती, विडा, गहू बोलतात घ्यायचे ह्यावेळेस. मी कधी घेत नाही पण ह्यावेळेस घेतले. गहू आणि आंबा ठेवायचं असतं वडाच्या इथे पूजा करायला, असं ते घेतले. हे अजून ओटीचं सामान, धागा, 5 फळं, नारळ, दिवा, हळद कुंकू आणि अगरबत्ती लावायला माचीस आणि हे गरे आणि वाण द्यायला सुवासिनींना अजून ते केळा आणि कुठे ते केळी ही बघ बरं त्यांनी केळ्याची पिशवी नाही घेतली, नाहीतर अशी ओढत ओढत सगळ्या पिशव्या घेऊन जात होतो.
केळी पण आम्ही कच्चीच घेऊन आलेलो.
कच्ची ती पिकली आणि इकडे सगळी कच्ची आहे, ती बघितलीच नाही. म्हटलं पिकलेली असेल पण ठीक आहे ना उद्या. आणि गरा एक एक देईल. आपल्या घरी गेल्या 2 वर्षांनी मी वटपौर्णिमा करते. गेल्या पहिल्या एक 2 वर्षापूर्वी प्रेग्नेंट होती मी आणि गेल्या वर्षी श्री लहान त्याच्यामुळे नाही केलं आणि आता ह्या वर्षी 2 वर्षानंतर करते. तो गावाला केलं किती मस्त वाटले, सगळ्या लेडीजना मस्त वाण दिलं म्हणजे देता आलं मस्त असं. आणि घरचे आंबे होते, अजून काय काय फळं होती ना आपली, मस्त असं वाण पूर्ण भरूनच दिलेलं मी.
हा घरचा चिकू वगैरे आंब.
आणि इथे सगळं आता सगळं वेगळंच आहे. ठीक आहे, आता जाऊन खाली बघते. आणि एवढं एक आजच्या ह्याच्यामध्ये मस्त आहे. मी कालपासून विचार करते वडाचं झाड कुठे आहे, झाड कुठे आहे? झाड तर इथे गावामध्ये आहे मंदिराच्या तिकडे, पण थोडं लांब आहे, तर म्हणजे तिकडे जावायला लागेल. पण आता आम्ही खाली गेलो सकाळी सामान आणायला, तेव्हा आमच्या सोसायटीमध्ये इथे खाली एक मस्त वडाचं रोपटं ठेवलेलं आहे ना, एवढं असं आहे ना झाड, ते तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे बघायलाच. आणि तिथे खाली रांगोळी काढली आणि मग लेडीज सगळ्या येऊन तिथे पूजा करतील असं तिथे केलेलं आहे सोसायटीमध्ये, म्हणजे सोसायटीच्या बाहेर जायला नको असं. मस्त आता पटकन रेडी होते आणि मग पूजा करते. तुम्ही आता ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा. तू बोल
ॲटिट्यूड वटसावित्री रेडी झालेली आहे.
बोल.
आणि
आजचा माझा हा आहे फुल लुक.
छल्ला आहे ना, छल्ला, त्याला बरेच वर्ष झालेले आहे.
लग्नाच्या फक्त 1 वर्ष आधी मला बर्थडे गिफ्ट होता हा. आणि मस्तपैकी साडी, ही साडी माझी बेबी शॉवरचीच आहे बघा मस्त.
कान्हा दाखवा आमचा कान्हा.
हा बघा माझा कान्हा दिसतोय.
हा बघा कान्हा. आणि हा आमचा दुसरा कान्हा.
आता चालू मस्त मस्त हिरव्या बांगड्या. असं काही फंक्शन असेल तर मला रेडी व्हायला मस्त आवडतं, फक्त टाइम पाहिजे असतो. पण आज मस्त पटापट पटापट सगळं आवरले, जाऊन पूजा करून घेतोय. किती वाजले? 1:15 वाजलेला आहे. तर मस्त पूजा करतो. जायचे बाबा बाप्पा करायला. तर कशी दिसते मी? जास्त काय एवढं काय हे केलेलं नाही, सिम्पल असं घातलेलं आहे, पण ते छान वाटते ना.
ओके, एकदम कम्फर्टेबल.
ओके, तो बघ, तो चल चल सांगते हा.
चल चल चल,
चलो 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 का बाप्पा करायला पटकन धावा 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 धावा.
चला चला या,
चला आपले लिफ्टचं बटन दाब.
चला लिफ्ट येऊ द्या, येऊ द्या लिफ्ट. चला
चलो चला जरा दोर उघड, आम्हाला जाऊ दे. थांब थांब बाबा, तू हात काढ. हा चला चलो. अरे वाव, ग्राउंड दाबलाय ते बघ. वन नको, वन नाही, ग्राउंड ग्राउंड दाबला एक हात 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 त्याचा.
ग्राउंड ग्राउंड बस झाला. चल चल.
चल चल चल.
वन नाही बाबडे, हा.
श्रेयन ये चल.
बाय, आम्ही चाललो. हा दीदी चालली, ये चल. ए ही बाई दीदी, ती पण दीदी बाय करते.
अरे दीदी बाय करायला लागली.
चला चला आमच्या सोसायटीमध्ये दोघी जणी बहुतेक येऊन गेल्यात का? कोणी आहे आमच्या सोसायटीच्या खाली? मस्त कोणीच नाही आहे आज, मी एकटीच आता वाटतं, म्हणजे लोक येऊन गेली.
लेट झाला ना.
दिवार आहे, वारा बघितलं सुटलाय.
दादा,
चला,
आमची झाली, आम्ही पूजा करून.
तुम्ही कुठे इथेच केलीत की बाहेर गेले?
हो, इथंच केली. इथं करून तिकडे गावदेवीला गेलो.
गावदेवीला कुठे आहे?
इकडे तिथं मोठं आहे तिथं बघ.
हा,
म्हणजे इथं केलं, तिकडे निशी नमस्कार करायला.
पाया पडायला.
चला, आता तिकडे भांडेवाले करता लवकर आले. चल चल.
खाली मला कोण लेडीजच दिसलं नाही हळदी कुंकू किंवा वाण द्यायला, पण असं म्हणतात देवाऱ्यात पण आपल्या देवाला वाण द्यायचं. तर आता इथे मी हळदी कुंकू घेऊन देवीला वाण देते. आज पहिल्यांदा नाही भाऊ, दिवाळी पण पडले, अष्टपुत्र नको, एक पुत्र बस झाला.
हा नको बाबा, एक पुत्र बाद झाला. वडाची पूजा केली, जेवण झाला. आता काम काय? बायकांचं काम काय लास्ट असतं? कपडे, भांडी. तर कपडे आमचे 2 दिवसाचे साचले होते, आज बऱ्याच दिवसातून मशीनला लावले, जास्त त्रास नको म्हणून.
मशीन आणि मशीन आम्ही लावतच नव्हतो, जवळजवळ 2-3 वर्षातून मशीन चालू केलेली आहे आणि तिचं पण बिचारी चालू आहे, तिला काय नाही झालं. मशीन लावले आज. आणि उपवास मी ना, मला पूर्ण दिवस उपवास जमत नाही, त्याच्यामुळे माझ्या नवऱ्यानेच मला ऑफर केली की तू पूजा करेपर्यंत, हां तर सकाळी बोलते खा खा नको उपवास, पण नाही, मी पूजा करेपर्यंत उपवास पकडते आणि पूजा झाली की मग उपवास येऊन जेवते, म्हणजे नॉनव्हेज नाही खात, व्हेज खाते, उपवास सोडते.
मी तर बोललो सकाळीच खा काहीतरी, नाश्ता कर.
सो आता पण तेच केलं, जेवण वगैरे झालं, भांडी बिंडी झाली, सगळी कामं आटपली, फक्त लास्ट कपडे होते ते वाळत घालते, कपडे पण धुवून झालेले आहेत. आणि आमचं कार्टून झोपले. आणि निकेशला एवढी झोप आले तर बापरे.
मी पण आता थोडा झोपून घेतो, कारण सकाळी लवकर उठलेलो आहे.
हा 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 कितीला, 5ला की 4ला? आणि ऊन बघा किती कडक कडक पडलेलं आहे.
जास्त
पाऊस गेला, पाऊस गेला वाटतं.
कपडे का लगेच सुकून जातील.
हे आज वटपौर्णिमा, पाऊस पडायला पाहिजे होता.
नाही पडला.
जाऊ दे. चलो आता काय करणार आहोत, झोपणार आहोत आम्ही आणि मग संध्याकाळी काय माहिती नाही.
हॅलो
तर आता मस्त संध्याकाळ झालेली आहे, माझी सगळी कामं आटपून झाली आणि मला बिलकुल 5 मिनिट सुद्धा झोपायला मिळालेलं नाही.
हॅलो, हा बोल.
ही दोघांनी मस्त झोप काढली आणि पूर्ण सगळं
अरे गाढवा, तुला लवकर उठू, लवकर ये बोललो ना
फ्रेशन अप वगैरे झालेली आहे मी. आणि आता श्री उठलेला आहे, तसं खायला चालू आहे खायला.
तुला समजायला नको, लवकर थोडा निघायला नको.
आणि मग आता काहीतरी बाहेर चाललो आम्ही कुठेतरी, तो ब्लॉग दुसरा असेल.
4:30ला पेन वरून बसणार होता, 5ला पेजर वरून बसलास.
सो ह्या ब्लॉगमध्ये इतकंच असणार आहे. आणि जास्त आज वटपौर्णिमा आहे तर मस्त रेडी झालेली मी, पण काही शूट म्हणजे व्हिडिओ, रील्स किंवा मग फोटो वगैरे काहीच जास्त काढले नाहीत, कारण की आमचा मोबाईलचा पूर्ण डिस्प्ले गेलेला आहे, तर काही कळतच नाही फोटो कसे येतात, व्हिडिओ कसे येतात ते.
4:30ला पेन वरून बसणार होता, 9:30ला 5ला पेजर वरून बसलास. पेजला येणार होता एसटीला.
त्याच्यामुळे थोडासा आम्ही व्लॉगच फक्त करतोय.
काय बोलशील आता?
आणि आता मी चाललोय बाहेर, पहिलं सगळं रेडी होतोय, श्रीला पहिलं खायला द्यायला दिलेलं आहे
आता आहेस, आता आहेस कुठं?
आणि आता बघूयात पुढे.
आता कुठं आहेस? कोण आहे?
ते नाही, ते तुला खाऊ ठेवलंय, ते बघ तिथे कोण आहे बघ. श्रीयू कोण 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 कोण?
शाहीर.
वाजले 5:30 आणि श्रीयू आणि डॅडानी दोघांनी मस्त अशी झोप काढलेली आहे. हाय हाय. आणि आता श्रीयूचा नाश्ता.